आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळे जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेच्या निवडणुकीत प्रगती पॅनलचा एकतर्फी विजय. धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीत प्रगती पॅनलने एकतर्फी विजय मिळविला आहे. प्रगतीने सर्व जागांवर विजय मिळवत तुरळक विरोधकांनाही धूळ चारली आहे. या विजयाद्वारे प्रगती पॅनलने झेडपी पतसंस्थेवर आपलाच बोलबाला असल्याचे निकालातून स्पष्ट केले. धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या सन 2025-2030 या पंचवार्षिक निवडणुकीच्या 13 जागांसाठी 1300 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजाविला. रविवारी सकाळी 8 वाजेपासून निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली होती. PT Bhamre, Praful Kumar Shinde, Hemant Suryavanshi, अभियंता H. A. Patil, D. A. Patil, Virendra Salve, Sachin Gudle या प्रमुखांच्या नेतृत्वाखाली प्रगती पॅनल स्थापन करण्यात आले होते. निवडणुकीपूर्वीच दोन जागा या बिनविरोध करण्यात आल्या होत्या. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
परिषद कर्मचारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या संदर्भातला आज ऐतिहासिक निर्णय लागलेला आहे. या पॅनलने निवडलेल्या 15 जागांपैकी आधीच दोन जागा बिनविरोध झालेल्या होत्या. उर्वरित 13 जागा या भरगच्च मताने निवडून आलेल्या आहे. गेल्या 5 वर्षाच्या विकासाच्या कामावर परत एकदा प्रगती पॅनलला सर्वांनी आशीर्वाद दिलेला आहे. आमचे जे वरिष्ठ असतील, आमचे गटनेते असतील, तसेच आमचे वरिष्ठ मतदार असतील, यांनी एक बार एकदा आम्हाला परत पाठबळ दिलेलं आहे, त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. त्या जोरावर येत्या पंचवार्षिक सुद्धा एकदम चांगला व्यवहार करून सभासदांना चांगला न्याय देण्याचं काम हे प्रगती पॅनल करेल आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सदिच्छेने हा पॅनल निवडून आलेला आहे. आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपला अजेंडा काय राहणार आहे?
पुढच्या 5 वर्षात व्याजदर कसा कमी करता येईल, तसंच आस्थापनेचा व खर्च हा कसा कमी करता येईल, या अनुषंगाने आम्ही काम करणार आहे आणि कर्मचाऱ्यांना, सभासदांना कसा न्याय देता येईल हा आमचा अजेंडा असणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.